आज उत्तर वडगाव या ठिकाणी आपले कार्यकर्ता मेळावा बैठक या ठिकाणी संपन्न झाले. काय या ठिकाणी कार्यकर्त्यांचा कशा प्रकारे प्रतिसाद आहे?
प्रतिसाद वाढत चालला आहे. काय झालं होतं, एक वर्ष दीड वर्ष आम्ही संपर्कात कमी केलो होतो. आता संपर्कात परत चाललो आहे. माणसं परत आहे असे बागलगट कुठं गेला नव्हता, माणसं कुणी कुठं हल्लं नाही, काय नाही. मामांची माणसं आहे अशी जागेवर आहेत. फक्त त्यांच्यापर्यंत पोचणं, संपर्क साधणं एवढंच महत्त्वाचं. आणि जसं जेवढं जेवढं म्हणजे प्रत्येक सभा उत्तर उत्तर दिशेनंच चाललेली आहे. प्रत्येक सभेला प्रतिसाद वाढत चालला.
आपण आपल्या भाषणामधून आदिनाथ कारखाना, मकाई कारखाना याच्याविषयी सुद्धा उल्लेख केलेला आहे. बागल गटाच्या म्हणजे त्यामुळे कुठंतरी उतरती कळा लागली होती अशा प्रकारे कुठंतरी चर्चा होती, त्यातून तुम्ही एक मार्मिक शब्दातून त्याचं सर्व स्पष्टीकरण दिलं, याविषयी काय सांगाल?
कारखाने महाराष्ट्रातच अडचणीत आहे. साखर कारखानदारी एकंदरीतच अडचणीतली आहे. म्हणजे उत्पन्न आणि खर्चाच्या अडचणी म्हणजे ह्याच्यामुळं ताळमेळामुळं सगळ्याच संस्था अडचणीत आहेत. मकाई आदिनाथ अपवाद नाहीत महाराष्ट्रात.
थोडी स्ट्रॅटेजी बदलली का? आक्रमक याआधी मकाई असेल किंवा आदिनाथ असेल या संदर्भात बागल गटाकडून जास्त स्पष्टीकरण किंवा उत्तर प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न कधी झाला नव्हता. यावेळी मात्र तुम्ही स्वतः आक्रमक होताय.
याचं कारण एवढंच की आत्तापर्यंत वर्ष दीड वर्ष मकाईची देणी थकलेली असल्यामुळं आमचीच माणसं थकली होती सर, किंवा आम्ही राजकारण आमच्या डोक्यामध्ये नाहीच. तालुक्याचे म्हणजे मतदारसंघाचे आणि कारखान्यांचे प्रश्न, कारखाने सक्षम करणे हेच आमचं एकमेव ध्यास. त्यामुळे हे देणी थकल्यामुळं आम्ही माणसांमध्ये येत नव्हतो किंवा राज्यकर्त्यांना आम्ही उत्तरं देत नव्हतो. माणसं टीका करत गेली, आम्ही उत्तरं कोणाला दिली नाही. हां, आता आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली कारखाने आपल्या कारखान्याचे देणी गेलेले आहेत, आपल्या अडचणी दूर झाल्यात. अजून पुढे दिवस चांगले येणार आहेत कारखान्यांसाठी त्यांच्या माध्यमातून. आता आम्हाला सुद्धा बळ भेटलेलं आहे, आम्हाला सुद्धा पाठबळ त्यांचं आहे आणि एवढा चांगला गॉडफादर असताना आम्हाला निश्चित काम करायला चांगलं वाटतंय, माणसांमध्ये जायला चांगलं वाटतंय. आणि मला एक ठाम विश्वास आहे की गट कुठंही गेलेला नाही, गटाची माणसं कुठेही गेली नाही. प्रतिसाद मी बघतोय वाढत चाललाय. अजून तरी फक्त आमच्यावरच चालू आहे. अजून ज्यावेळेला रश्मी दिदी परत एकदा सक्रिय होतील त्यावेळेला ह्यात दुपटीनं वाढ होणार आहे.
गेल्या दहा वर्षापासून बागल गटाला म्हणजे गे दोन पंचवार्षिकमध्ये बागल गटाला विधानसभेमध्ये जाण्यापासून तरी थोडक्यात हुलकावणी मिळालेली आहे. ह्यावेळेस तरी बागल गटाचं नाव विधान परिषदे विधानसभेमध्ये दिसेल का?
विधानसभेलाच बागलगट सामोरं जाणार.
कार्यकर्ता मेळाव्यामध्ये आपण वारंवार विधानसभा लढण्याचं घोषित करताय, याबाबत काय भारतीय जनता पार्टीने आपल्याला उमेदवारीबाबत आपलं बोलणं झालं आहे का?
त्याच्या बाबतीत मी आत्ताच भाष्य करू शकत नाही. आमच्या नेत्यांच्या सोबत आमची काही त्या बाबतीत चर्चा झाली नाही.
पण काय झालंय, करमाळा तालुक्यामध्ये एक प्रकारचा संभ्रम निर्माण केला गेला, गैरसमज पसरवला गेला आहे की एकतर बागल गट अडचणीत आहे, बागल गट तीन नंबरला आहे, बागल गटाची विधान परिषदेवर निवड होईल, विधानसभेतून त्यांची माघार होईल, यांना पाठिंबा त्यांना पाठिंबा असा प्रकार होईल. अशा कुठल्याही बोलतापांना माझ्या सर्वच सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की अशा बोलतापांना बळी न पडता बागल गट हा मामांच्या नावावर चालणारा गट. यंदाच्या विधानसभेमध्ये आम्ही माध्यम आहेत फक्त, दिगंबरराव बागल नाव हे विधानसभेमध्ये दाखवणं हे आमचं काम आहे, आमचं कर्तव्य आहे आणि निश्चितपणे या तालुक्याला ते दिसेल.
कुठल्या मुद्द्यावर इलेक्शनला सामोरं जातात साधारणतः?
युती
प्रश्न मला तेच वाईट वाटतं की तुम्ही हे जे विचारता आता कुठल्या मुद्द्यावर तुम्ही आमदारकीला गट सामोरे जाणार, गेले दहा वर्ष झालं, पंधरा वर्ष झालं, मुद्दे तेच आहेत. गेले दहा वर्ष झालं तर मी बघतोय मुद्दे तेच आहेत.
म्हणजे एक कळीचा मुद्दा कुठला होईल की बाबा ज्याद्वारे विधानसभेला चर्चेत सर्वांच्या दृष्टीने?
अनेक मुद्दे आहेत. भेटेवाडी भेटेवाडी उपसा सिंचन योजना आहे, वडशिवणे उपसा सिंचन योजना आहे, पांढरेवाडीच्या तलावातून घारगाव पाडळी ह्या भागाला पाणी देणं आहे, हे हायवेचा जातेगावपासून टेंभुर्णीपर्यंतच्या हायवेचा प्रश्न आहे, एम I D सीचा प्रश्न आहे, अनेक मुद्दे आहेत. म्हणजे एकच मुद्दा आहे असं नाही, आणि हे मुद्दे जुने जे होते तेच मुद्दे आहेत.